नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, अनेकदा आपण ऐकतो तुमचा गण कोणता आहे, देवगण, मनुष्यगण की राक्षसगण. मग आपल्याला प्रश्न पडतो, हे गण नेमकं आहेत तरी काय? या गणाचे महत्त्व ज्योतिषशास्त्रात खूप जास्त मानले जाते, कारण त्यांच्या आधारे कोणत्याही व्यक्तीचे वैशिष्ट्ये आणि जीवनातील आव्हाने समजू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक मनुष्याला त्यांच्या जन्माच्या नक्षत्रावर आधारित तीन श्रेणीमध्ये विभाजले जाते: देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. या गणाच्या आधारे मानवाचा स्वभाव आणि चरित्र ठरवले जाते. या गणाचे लोक कोणत्या प्रकारचे आहेत आणि त्यांचा स्वभाव काय आहे हे जाणून घेऊया. हे आपणास या गणावरून समजत असते. देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण या गणावर अवलंबून प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव आणि चरित्र वेगवेगळे असते. हे गण आपल्याला वागण्यावर, विचारसरणीवर आणि जीवनशैलीवर प्रभाव टाकत असतात. पत्रिकेतील गण विशेषतः लग्नाच्या वेळी पाहिले जातात. लग्नासाठी तयार केलेल्या बायोडाट्यावर गणाचा उल्लेख केला जातो. ज्योतिषशास्त्रात व्यक्तीच्या तीन गणाबद्दल सांगण्यात आले आहेत. पत्रिकेतील व्यक्तीचे हे गण त्याचा स्वभाव, वैशिष्ट्ये आणि दोष याची माहिती देत असतात. हे तीन गण म्हणजे देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. राक्षसगण म्हटल्यावर अनेकांना मनात राक्षसाची प्रतिमा निर्माण होते. राक्षसगणातील लोकांबद्दल वाईट मत व्यक्त केले जाते, पण असं अजिबात नाही. देवगण हा तीन गणामध्ये श्रेष्ठ मानला जातो, पण तीनही गणाचे स्वतःचे वेगळे वैशिष्ट्य आहे. पाहूया गणानुसार व्यक्तीमध्ये कोणते गुण आढळून येतात. पहिला आहे देवगण. अश्विनी, मृगशिरा, पुनर्वसू, हस्त, स्वाती, अनुराधा, श्रवण आणि रेवती या नक्षत्रात जन्मलेले लोक देवगणाच्या अंतर्गत येत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवगणाचे लोक बुद्धिमान असतात आणि साधे अन्न खाणारे असतात. त्यांचे हृदय कोमल असते आणि ते खूप भावनिक असतात. विचार उच्च असतात आणि ते नेहमी इतरांच्या भावनेचा विचार करतात. देवगणातील लोक दान आणि परोपकारावर विश्वास ठेवणारे असतात आणि धार्मिक कार्यात रस घेतात. त्यांची देवावर आणि उपासनेवर अपार श्रद्धा असते आणि इतरांबद्दल दया आणि माया असते. त्यांच्यासाठी स्वतःच्या कल्पनेपेक्षा इतरांचे कल्याण अधिक महत्त्वाचे असते. ज्योतिषशास्त्रानुसार देवगणाचे लोक सर्वोत्तम मानले जातात. या लोकांमध्ये देवाचे प्रतिगुण असतात. हे लोक चांगले वागणारे, प्रामाणिक, चरित्रसंपन्न, सुसंस्कृत, कोमल मनाचे, दयाळू, बुद्धिमान आणि अतिशय सकारात्मक विचारसरणीचे असतात. हे लोक धर्माकडे खूप लक्ष देतात आणि परोपकारावर सुद्धा विश्वास ठेवतात.
हे लोक नेहमी इतरांच्या मदतीला धावून जातात. दुसरा आहे मनुष्यगण. भरणी, रोहिणी, आर्द्रा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, पूर्वा भाद्रपद आणि उत्तरा भाद्रपद या नक्षत्रात जन्मलेले लोक मनुष्य श्रेणीत येतात. समाजात माणूस श्रीमंत आणि सन्माननीय असतो. मनुष्यगणाचे लोक समाजात श्रीमंत आणि सन्माननीय असतात. त्यांचे विचार स्थिर असतात आणि त्यांना त्यांच्या जीवनात स्थिरता आवडत असते. ते भविष्याची फारशी चिंता करत नाहीत आणि कर्मावर विश्वास ठेवणारे असतात. ते आपल्या जबाबदारी पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडतात. मनुष्य संयमी असतो आणि त्याला संतुलित जीवन जगायला आवडते. ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्यगणाचे लोक नेहमी मेहनती मानले जातात. ते त्यांच्या मेहनतीच्या जोरावर प्रगती करतात आणि भरपूर पैसा कमवणारे असतात. जीवनात सन्मान मिळवतात. हे लोक अतिशय काळजीपूर्वक कार्य करणारे असतात. तिसरा आणि शेवटचा गण राक्षस गण. ज्या लोकांचा जन्म मघा, चित्रा, धनिष्ठा, शतभिषा आणि ज्येष्ठ नक्षत्रात झाला आहे, हे लोक राक्षस गणात येत असतात. राक्षस गटाच्या लोकांना नकारात्मक ऊर्जा लवकर जाणवत असते. सहावे इंद्रिय यांच्यामध्ये विशेषतः सक्रिय असते. त्यामुळे ते परिस्थितीचा सखोल अभ्यास करू शकतात आणि त्यांना त्याचे आकलनसुद्धा होत असते. त्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते आणि ते धैर्यवान असतात. हे लोक स्वभावाने स्वतंत्र असतात आणि त्यांच्या कामात कोणाचाही हस्तक्षेप त्यांना अजिबात आवडत नाही. राक्षसगणाचे लोक त्यांच्या विचारात कट्टर असतात आणि त्यांच्यात राग येण्याची प्रवृत्ती जास्त असते. त्यांच्या स्वभावात कणखरपणा दिसून येतो आणि त्यांचे ध्येय साध्य करण्याचा त्यांचा निर्धार असतो. राक्षसगणाचे लोक नकारात्मक विचाराचे असू शकतात, पण त्यांनी प्रयत्न केल्यास ते स्वतःला सकारात्मक बनवू शकतात. राक्षसगणाच्या लोकांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांना नकारात्मक गोष्टी आणि घटना लवकर समजत असतात. निर्भय आणि धैर्यवान असतात. ते प्रत्येक प्रसंगाला धैर्याने सामोरे जातात. हे लोक स्पष्ट आणि कडवट बोलणारे असतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका की तुमचं गण कोणता आहे. धन्यवाद. हर हर महादेव.